प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. परिवर्तनाच्या लढ्यात ज्या ज्या महापुरुषांनी, महामानवांनी योगदान दिले त्या सर्व महापुरुषांना, महामानवांना अभिवादन करतो. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, सन्माननीय व्यासपीठ आणि इथे जमलेल्या सर्व नागरिकांनो, मित्रांनो, आज आपण जे जमलेलो आहोत, आज जी निवडणूक आपण लढणार आहोत ती निवडणूक नगर परिषदेची, महानगरपालिकेची किंवा आमदारकीची निवडणूक नाही, तर ही निवडणूक लोकसभेची आहे. परंतु ही निवडणूक फक्त लोकसभेची नाही, तर ही निवडणूक या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी आहे, या देशाच्या संविधानाची आहे, या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे. या निवडणुकीत इंडिया आघाडीचे सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते हे रस्त्यावर उतरून प्रचार प्रसार करीत आहेतच, त्याचबरोबर सामान्य जनता सुद्धा रस्त्यावर उतरून प्रचार प्रसार करीत आहेत. ही निवडणूक फक्त एका पक्षाची नाही, तर आता ही निवडणूक जनसामान्यांची निवडणूक बनलेली आहे, कारण हा देश वाचवणे हे सर्वच नागरिकांचे कर्तव्य आहे. मित्रांनो, ही निवडणूक कोणत्याही पक्षाविरोधात नाही, कोणत्या एका व्यक्तीविरोधात नाही, फक्त भ्रष्टाचाराविरोधात नाही, तर ही निवडणूक आपल्या देशाच्या संविधानाच्या अस्तित्वाची आहे. आपल्या देशाचा संविधान वाचला तर आपला देश वाचेल, आपला देश वाचला तर या देशाची लोकशाही वाचेल आणि लोकशाही वाचले तर या देशातील जनता वाचेल. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीने खोट्या नाट्या केसेसमध्ये दिल्लीचे मुख्यमंत्री माननीय अरविंद केजरीवालजी आणि झारखंडचे मुख्यमंत्री माननीय हेमंत सोरेनजी यांना निवडणुकीच्या तोंडावर जेलमध्ये टाकण्यात आलेले आहे. क्लिष्ट अशा PMLA म्हणजे Prevention of Money Laundering Act, जो खरं म्हणजे ड्रग तस्करांना रोखण्यासाठी बनवण्यात आला होता, त्याचा गैरफायदा उचलून निवडणुकीच्या तोंडावर आणि आपल्या सुडेच्या भावनेने आपल्या विरोधी पक्षांच्या नेत्यांना भाजप सरकार हे जेलमध्ये टाकत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला उत्कृष्ट असं संविधान दिलं आहे, पण 2014 पासून जेव्हापासून नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान झालेले आहे, आपल्या देशाचे संविधानाचे अस्तित्व धोक्यात आलेले आहे, आपल्या देशाची लोकशाही धोक्यात आलेली आहे, आपल्या देशाची वाटचाल ही हुकुमशाहीकडे होताना दिसत आहे, आपल्या देशाची वाटचाल ही अराजकतेकडे होताना दिसत आहे. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी ही एक वॉशिंग मशीन घेऊन चालते, त्याच्यामध्ये कोणतेही भ्रष्ट गेले तर ते वॉशिंग मशीन मध्ये धुतल्यासारखे स्वच्छ होत आहेत. आज 70,000 करोडचा भ्रष्टाचाराचा आरोप हे नरेंद्र मोदी यांनी लावला होता अजित पवारांवर. सिंचन घोटाळ्यात अजित पवारांनी 70,000 करोडचा भ्रष्टाचार केला. देवेंद्र फडणवीस अजित पवारांबद्दल बोलत होते तर त्यांना ते जेलमध्ये टाकणार आहेत, ते चक्की पिसिंग चक्की पिसिंग असं बोलत होते. ते अजित पवारांना आज भारतीय जनता पार्टीने या महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री बनवलेला आहे. छगन भुजबळ ज्यांच्यावर महाराष्ट्र सदन घोटाळ्याचे आरोप आहेत ते भारतीय जनता पार्टीमुळे आज सत्ता उपभोगत आहेत. प्रफुल्ल पटेल असतील, हसन मुश्रीफ असतील, नारायण राणे असतील, असे 25 नेते आहेत ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप आहेत. खरं म्हणजे ते जेलमध्ये जायला पाहिजे, तर पण ते भारतीय जनता पार्टीच्या वॉशिंग मशीनमध्ये गेल्यानंतर स्वच्छ सुंदर झालेले आहेत आणि ते आज सत्ता उपभोगत आहेत. खरं सांगायचं तर भारतीय जनता पार्टी या देशातील सगळ्यात भ्रष्ट पार्टी आहे. त्याचे एक दोन उदाहरण मी तुम्हाला देणार आहे. सगळ्यात मोठा भारतीय जनता पार्टीने भ्रष्टाचार जो केला होता तो नोटबंदीचा केला होता. नोटबंदीमुळे एक रुपयाचाही काळा पैसा रिझर्व्ह बँकेकडे परत आलेला नाही. नोटबंदीमुळे हजारो नागरिकांचा जीव गेला, एक रुपयाचाही काळा पैसा परत आलेला नाही आणि 15 लाख रुपये तुमच्या अकाउंटला येणार, तुमच्या खात्यात येणार, हा फक्त एक जुमला होता. आता हे लोकांच्या लक्षात आलेला आहे. दुसरा सगळ्यात मोठा घोटाळा भारतीय जनता पार्टीने केला आहे तो PM care फंडचा. कोविड काळात PM care fund चालू करण्यात आला होता, त्याच्यामध्ये करोडो रुपये हे PM care फंडमध्ये जमा झाले, पण त्याची RTI मार्फत कोणतीही माहिती अजूनपर्यंत उपलब्ध नाही. त्या PM care फंडचं काय झालं अजूनही त्याबद्दल कोणतीही माहिती उपलब्ध नाही. आणि सगळ्यात मोठा भ्रष्टाचार एक GST मार्फत करण्यात आलेला आहे. GST मुळे सगळे छोटे कारखानदार हे उद्ध्वस्त झालेले आहे. GSTचा पूर्ण फायदा अदानी अंबानी सारख्या असा मोठ्या आसामींना झाला. अदानी जो 133व्या क्रमांकात श्रीमंतीमध्ये होता, आज तो तिसऱ्या क्रमांकावर पोहोचलेला आहे. ह्या देशातील रेल, तेल, एअरपोर्ट हे सगळे अदानीला फुकटच्या भावामध्ये मिळाले आहे. आणि सगळ्यात मोठा भ्रष्टाचार ज्याची जर योग्य चौकशी झाली तर अख्खीच्या अख्खी भारतीय जनता पार्टी जेलमध्ये जाईल, तो म्हणजे निवडणूक रोख्यांचा भ्रष्टाचार आहे. इलेक्ट्रॉल बॉन्डच्या जर तुम्ही तारखा पाहिल्या तर इलेक्ट्रॉल बॉन्ड जेव्हा ज्यांनी ते घेतले, एक 100 कोटीचा इलेक्ट्रॉल बॉन्ड घेतला तर त्याच्यानंतर काही दिवसांनी त्याला मोठे मोठे ठेके देण्यात आले किंवा ज्यांच्यावर धाडी टाकण्यात आला ED मार्फत, CBI मार्फत, त्यांच्यावर धाडी थांबवण्यात आला. हा खूप मोठा भ्रष्टाचार ED मार्फत करण्यात आलेला आहे. मित्रांनो, रायगड लोकसभेचे उमेदवार आहेत माननीय अनंत गीते साहेब, यांची निशाणी आहे मशाल. आपण येत्या 7 तारखेला सर्वांनी मशाल समोरील बटन दाबा आणि माननीय अनंत गीते साहेबांना संसदेत पाठवा. जाता जाता फक्त सोशल मीडियाबाबत एक दोन शब्द मी बोलणार आहे. मित्रांनो, सोशल मीडिया हे खूप प्रभावी माध्यम आहे.
व्हॉट्सॲप, ट्विटर, फेसबुक, इन्स्टा हे चार माध्यमे सोशल मीडियाचे आहेत. आपण आज या सभेमध्ये उपलब्ध आहात. आपण आता जाता आता ह्या सभेची फोटो काढा, ते आपल्या सोशल व्हॉट्सॲपवर टाका. आपल्या व्हॉट्सॲपमध्ये जेवढे ग्रुप असतील प्रत्येक ग्रुपमध्ये शेअर करा. आपल्या व्हॉट्सॲपला तुम्ही ते स्टॅटस लावा, तुमच्या फेसबुकला पोस्ट टाका, फेसबुकला स्टोरी लावा. आज या सभेमध्ये 1000, 2000, 5000 लोक असतील, पण जेव्हा तुम्ही ते फेसबुकवर, ट्विटरवर, इन्स्टावर टाकतात तर ती पोस्ट लाख, 2 लाख, 5 लाख, 10 लाख लोकांपर्यंत पोहोचते आणि आपल्या अनंत गीते साहेबांचा जास्तीत जास्त प्रचार होतो. आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय.